हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर महाशिवरात्रीची पूजा कशी करावी, उपवास कधी सोडावा, चार प्रहारांची पूजा याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीस या वर्षी महाशिवरात्री आठ मार्च या दिवशी साजरी होणार आहे. सर्व ग्रहांमध्ये शुभ असणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व योग व सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. या दिवशी आपण भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी भगवान शंकरांची पूजा अर्चना मनोभावे केली पाहिजे. असं केल्यास मनात मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. भोलेनाथ आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या लग्नाच्या उत्सवामध्ये महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या माघ चतुर्दशीला महाशिवरात्री हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या शुभ काळामध्ये महादेवाची घरी आपल्या कशी पूजा करता येईल किंवा जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन कशा पद्धतीने आपल्याला भगवान भोलेनाथांची कशा पद्धतीने पूजा करावी हे आपण बघू. फाल्गुन कृष्ण चतुर्थीची सुरुवात आठ मार्च या दिवशी नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि नऊ मार्च संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत हा योग असणार आहे. दोन हजार चोवीस महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत असल्याने सकाळी सहा वाजून पंचेचाळीस ते दहा वाजून एक्केचाळीस पर्यंत सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. त्याचबरोबर नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून पंचेचाळीस ते बारा वाजून एक्केचाळीस या वेळेमध्ये शिवयोग राहणार आहे. दोन हजार चोवीस या वर्षाची महाशिवरात्र खूप खास होणार आहे. पंचांगानुसार महाशिवरात्रीचा योग हा ग्रहस्थिती तीनशे वर्षामध्ये केवळ एक किंवा दोन वेळा येत असते. ग्रहांची शुभ स्थिती आणि सर्वार्थ सर्वार्थ सिद्धी योग या काळामध्ये महाशिवरात्र हा उत्सव साजरा केला जाणार आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला आपण भगवान शंकरांची जी पूजा अर्चना करणार आहोत त्याला प्रसन्न होऊन भगवान शिव आपल्याला लवकरात लवकर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. सिद्धियोग अतिशय शुभ मानला जातो. सर्वार्थ सिद्धियोगामध्ये पूजा केल्याने पूजेचे विशेष फळ आपल्याला मिळते अशी मान्यता आहे. सर्वार्थ सिद्धियोग हा धनलाभासाठी आणि कोणतेही कार्य पूर्ण करण्यासाठी विशेष मानला जातो. सर्वार्थ सिद्धियोगामध्ये सुरू केला जाणारा कोणताही व्यवसाय किंवा अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण होतात.
महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मधाने महादेवाचे स्नान करावे. शिवलिंगाचे स्नान मधाने करणे शुभ मानले जाते. त्यामुळे आयुष्यातील बऱ्याचशा समस्या नाहीशा होतात. जीवनातील कामे मार्गी लागतात. शुभरात्रीच्या दिवशी भगवान शंकराचा रुद्राभिषेक केल्यामुळे धनलाभ होतो आणि आर्थिक क्षेत्र सुधारण्यास मदत मिळते. उसाच्या रसाने महादेवाचे स्नान केल्यामुळे भगवान लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरावर एकशे आठ बेलपत्रे ठेवून भगवान शंकराची एकशे आठ वेळा नावे घ्यावी. यामुळे महादेव नेहमी आपल्यावर प्रसन्न असतात. आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण होत नाही. घरात सुख समृद्धी शांतता नांदते. महाशिवरात्रीची पूजा विधी. सर्वप्रथम शिवलिंगाजवळ एक दिवा लावून घ्यावा. शिवलिंगाजवळ किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करत आहात त्या ठिकाणी सर्वप्रथम गणपती बाप्पाचे स्मरण करावे. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीच्या रूपात गणपती बाप्पाची पूजा करू शकतात. हळदी कुंकू अष्टगंध लावून गणपती बाप्पाला आवाहन करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करावे. भगवान शिवाचे पाण्याने स्नान करावे. पाण्याने स्नान केल्यानंतर पंचामृताने शिवलिंगाचे स्नान करावे. शिवलिंगावर मधाने अभिषेक करावा. तुमच्याकडे केशर उपलब्ध असेल तर पाण्यामध्ये केशर टाकून आठ वेळा शिवलिंगावर त्याचे स्नान करावे. केशर मिश्रित पाण्याने शिवलिंगावर स्नान केल्याने मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवलिंगावर पाण्याचा जलाभिषेक करावा आणि स्वच्छ धुवून घ्यावे. शिवलिंगावर चंदनाचा गंध लावावा. शिवलिंगावर फूल अर्पण करावे. धोत्र्याचे फूल आणि धोत्र्याचे फळ अर्पण करावे. बेलपत्र वाहावे. शिवलिंगावर एकशे आठ वेळा बेलपत्र वाहून भगवान शंकरांचे वेगवेगळे नाव घेऊन शिवलिंगावर एक एक करून अर्पण करावे. पूजा संपन्न झाल्यानंतर भगवान शंकरांची आरती म्हणून घ्यावी. आरती झाल्यावर देवाला भोग लावावा आणि तुम्ही घरामध्ये यासाठी शिरा किंवा खीर बनवू शकता.
महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान विष्णू गंगाजलमध्ये आश्रय घेतात असे मानले जाते. यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. चार प्रहारांची पूजा. भगवान शिवाची रात्र म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्री हा सण मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरा करतात. फाल्गुन कृष्ण पक्ष चतुर्दशी महाशिवरात्रीचा हा सण येत असतो. संपूर्ण देशामध्ये महाशिवरात्रीची मोठ्या धूमधडाक्यात साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचे लग्न झाले होते अशी मान्यता आहे. यामुळे महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केले जातात. प्रहर या शब्दाचा अर्थ.
प्रहर हा शब्द रात्रीच्या एका विशिष्ट कालावधीला, वेळेला सूचित करतो. प्रत्येक प्रहर हा तीन तासाचा असतो. महाशिवरात्रीची रात्र ही चार प्रहरमध्ये विभागली जाते. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी आणि महादेवांची मनोभावे पूजा करण्यासाठी भक्त चार प्रहरांमध्ये पूजा करणे विशेष समजतात. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने चांगले फळ मिळते. चार प्रहर पूजेचा शुभ मुहूर्त. भगवान शंकरांची पूजा ही प्रदोष काळामध्ये होत असते. यासाठी चार प्रहराची पूजा असते. याला उदय तिथी बघण्यासाठी गरज नसते आणि म्हणूनच दोन हजार चोवीस या वर्षी महाशिवरात्रीची चार प्रहर पूजा ही आठ मार्च या दिवशी होणार आहे. हिंदू पंचांगानुसार आठ मार्च संध्याकाळी नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी महाशिवरात्री सुरू होईल आणि याची सांगता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. पहिला प्रहर मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून संध्याकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल. दुसरा प्रहर मुहूर्त रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून तर बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. तिसरा प्रहर बारा वाजून एकतीस मिनिटांपासून तर रात्री तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल. चौथा प्रहर मुहूर्त रात्री तीन वाजून चौतीस मिनिटांपासून सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत असेल. चार प्रहरची पूजा करण्यासाठी अनेक गोष्टींची तयारी करावी लागते. यासाठी सर्वप्रथम पूजेची तयारी करावी. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहे ती जागा गोमूत्र आणि गुलाबजल टाकून पुसून घ्यावी. त्या जागेवर रांगोळी काढून घ्यावी किंवा फुलांनी सजवावी. पाटावर तुम्ही शिवलिंग अथवा मूर्ती ठेवणार असेल तर ते पाटावर मांडून घ्यावी. पूजेची सामग्री जवळ घेऊन बसावी. अगरबत्ती, कापूर, फुले, फळे, दूध, दही, मध, पाणी आणि बेलाची पाने ही सर्व सामग्री जवळ घेऊन बसावी. चार प्रहरची पूजा सुरू करण्याअगोदर पाटावर शिवप्रतिमेसोबत अगोदर गणेशजींचे आवाहन करावे. गणेशजींची स्थापना केल्यानंतर अगोदर गणपतीची पूजा करून घ्यावी. गणेशजी पूजा केल्यानंतर गणेशजीला आवाहन करून संपूर्ण पूजा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रार्थना करावी. भगवान शिवाची उपासना करावी. शिवमंत्राचा जप करावा. शिवमंत्राचा जप करताना शिवलिंगाला पाणी, दूध, मधाने स्नान करून फुले अर्पण करावी. भगवान शिवाचे पंचामृताने पाण्याने स्नान करून झाल्यानंतर अष्टगंध लावावा. भगवान शिवाला बेलपत्रे आणि बेलफळ अर्पण करावे. भगवान शिवाजवळ अगरबत्ती लावून घ्यावी. आता थोडा वेळ भगवान शिवाचे स्तोत्र मंत्र आणि ध्यान करावे. भगवान शिवशंकरांची उपासना करून आरती करावी.
भगवान शिवशंकराला मिठाई आणि इतर पदार्थ प्रसाद म्हणून अर्पण करावा. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.